आदरणीय नामदार बावनकुळे साहेबांना विनंती करतो की आपण आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
कार्यक्रम मोठा आहे पण जोश नाही आहे, थोडा उशीर झाला आहे. भारत माता की, मी आधीच सांगितलं जोश नाही आहे. भारत माता की वंदे त्या दोन्ही हात वर करू मागचे सर्व, इकडल्या आमच्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ.
जय, मातरम.
भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय, मातरम. जय, जय.
या कार्यक्रमाला उपस्थित आपले लोकप्रिय माजी आमदार माननीय टेकचंद सावरकरजी, आपले भारत आपले या ठिकाणी माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डीजी, आपले ॲडिशनल कलेक्टर तुषार ठोंबरे, आपले जिल्हा परिषदेचे सी ओ विनायक महामुनी, आपले माजी जिल्हा परिषदेचे सदस्य रूपराव शिंगणेजी, अजय बुडारेजी, सुनील कोडेजी, ज्यांच्या नेतृत्वामध्ये मागच्या पाच वर्षापासनं खापरी पुनर्वसन गावाचा संपूर्ण विकासाचा हा अजेंडा सुरू आहे आणि ज्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये आपलं खापरी गाव योग्य पद्धतीने सांभाळलं अशा रेखाताई सोनटक्केजी, केशव सोनटक्केजी, प्रमोद डेहनकरजी, सुनील बोर्डीकर, चंद्रकांताताई चरडे, रसिकाताई डुबडुबे, सविताताई मसराम, प्रियंकाताई थूल, रंजनाताई चापले, प्रतिभाताई रोकडे, शेखरजी उपरे, मंगेशजी बारई, विनोदजी ठाकरे, सचिनजी मस्के, पंचमजी कोंबाळे, अमोलजी मेश्राम, प्रफुलजी गाडगे, जितू डेहनकर, आशिष खळदकर, यशपालजी भटोरे, लक्ष्मणजी रोकडे, अनेक नाव सुटलेली आहेत, अनेक मान्यवर खाली बसलेली आहेत. माननीय श्री ठाकरेजी आणि सर्वच पदाधिकारी ज्यांची नावं मी घेतली आहे त्या सर्वांना शुभेच्छा. पण ज्यांचे नाव घेऊ शकलो नाही तर माझी काही चूक नाही आहे, लिहून देणाऱ्याची चूक आहे, त्यामुळं मला क्षमा करा. इतके नाव तर मी घेत आहे, तर लिहून द्यायची गरज नाही. पण बंधू भगिनींनो, आज आपल्याकरता आनंदाचा दिवस आहे की आज नागपूर जिल्ह्यातली उत्कृष्ट जिल्हा परिषदेची बांधकाम केलेली इमारत आज मिहानच्या माध्यमातून आपल्या जिल्हा परिषद करता या ठिकाणी सुरू होते आहे. मी मिहानच्या संपूर्ण, कारण मुख्यमंत्री मिहानचे अध्यक्ष आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मागच्या दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात मध्ये उपमुख्यमंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून आणि आता राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, या मिहानचे अध्यक्ष म्हणून आणि आपल्या सर्व जे पुढचे राहिलेले कामं आहे ज्यांच्या प्रमुख आदेशाने होणार आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मिहान प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी उत्कृष्ट शाळा बांधकाम करून दिली. त्यामुळं मिहानच्या सर्व अधिकाऱ्यांचे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांची मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी या शाळेबद्दल या ठिकाणी चांगली भूमिका घेतली. अनेक वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न होता, तो आता निकाली निघाला. पण आताच मी जिल्हा परिषदेच्या सीओंशी बोललो, त्यांनी सांगितलं की अजून पंचावन्न लक्ष रुपये आपल्याला या ठिकाणी या शाळेवर खर्च करायचे आहे आणि या शाळेच्या मुलांना, जे लहान लहान मुलं आहेत, जे लेझिम घेऊन या ठिकाणी फिरले, या ठिकाणी लहान लहान बाळं आहेत, त्यांच्याकरता एक चांगली कॉम्प्युटर लॅब आपण या ठिकाणी करतो आहे. सोबतच एक सोलरचा रूपटॉप करतो आहे, जेणेकरून या शाळेला पंचवीस वर्ष इलेक्ट्रिक बिल येणार नाही याची काळजी आपण घेतो आहे. या शाळेमध्ये आपण डिजिटल स्कूल करतो आहे. डिजिटल स्कूलमध्ये आपली शाळा ही देशाच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात जोडली जाणार आहे. जगातलं कुठलंही शिक्षण आपण डिजिटल स्वरूपाने आता शाळेत घेऊ शकू. अशी डिजिटल शाळा म्हणजे ऑनलाईन पद्धतीची शाळा सुद्धा आपण या ठिकाणी जोडू शकतो आहे, जोडणार आहे. डिजिटल शाळा आपण करणार आहोत. एक चांगलं प्लेग्राऊंड आपण करणार आहोत. प्लेग्राऊंड सोबत आपण पिण्याच्या पाण्याकरता अत्यंत चांगलं वॉटर फिल्टर आणि पिण्याच्या पाण्याचे शुद्ध पाणी आपल्या मुलांना मिळालं पाहिजे याकरता आपण काम करणार आहोत. एक चांगली लायब्ररी, ई लायब्ररी सुद्धा आपण या शाळेमध्ये करणार आहोत, जेणेकरून मुलांना आधुनिक शिक्षण घेता येईल आणि त्यांचं स्किल डेव्हलपमेंट होईल असंही या ठिकाणी आपण काम करतो आहे. खरं तर या ठिकाणी पंचावन्न लक्ष रुपये आपण यावर खर्च करणार आहोत, ते पैसे आपल्याकडे आहे आणि मग पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये माननीय आपले जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आता या पंचावन्न लक्ष रुपयाचं काम करून अजून या शाळेचा दर्जा हा नागपूर जिल्ह्यातला उत्तम झाला पाहिजे याकरता आपण काम करणार आहोत. विद्यार्थी आहे, डिजिटल शाळा होईल, सर्व सुविधा होईल, पण शिक्षकांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीचा संकल्प स्वप्न महाराष्ट्र सरकार बघताय, गतिशील पारदर्शी सरकार या ठिकाणी आलं आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे गतिशील सरकार आहे. आमच्या सर्व शिक्षकांना विनंती आहे की शिक्षकांनी जेवढा जीव आम्ही या ठिकाणी शाळेवर लावतो आहे, जेवढा जीव आपले पालक मुलावर लावतो आहे, तेवढाच तुम्ही त्या ठिकाणी मुलावर लावा. तुम्ही तो लावताच आहे, पण अजून त्या ठिकाणी जास्त परिश्रम करा. ज्या पद्धतीने आपण या शाळेला पुढे नेतो आहे, विद्यार्थी सुद्धा या शाळेचे मेरिट आले पाहिजे याकरता आपण सर्व शिक्षकांनी काम केलं पाहिजे, याकरता सुद्धा आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. या ठिकाणी ही गोष्ट खरी आहे, की आपण सर्वांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला चौथ्यांदा भागाचा आमदार म्हणून निवडून देण्याकरता प्रचंड मदत केली आहे. तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी माझ्या पाठीशी आहे, आमच्या लाडक्या बहिणी आहे, लाडके भाऊ आहेत. तुमच्यामुळं या ठिकाणी माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता आमदार म्हणून निवडून येतो. आणि मागच्या वेळी टेकचंद सावरकरच्या भागाचे आमदार झालेत, त्यांनी आपल्या परीने या भागात मोठ्या प्रमाणावर प्रकल्प राबवले, या भागातले काही प्रश्न सोडवले. शेवटी सर्वच प्रश्न सुटत नाही, पण आज मला पुन्हा एकदा मागच्या महिन्यात झालेल्या निवडणुकीमध्ये आपण मला निवडून दिलं. खरं तर मी नेहमीच रुपरावजी आणि सुनील कोडे आणि केशव सोनटक्केला सांगतो की बाबा, ज्या पद्धतीने आपण इथे कामं उभे केले आहे, ज्या पद्धतीचं आपण पुनर्वसन करतो आहे, ज्या पद्धतीने आज केशव सोनटक्केंनी वाचून दाखवलेले सर्व काम मार्गी लावणार आहोत, पण केशव पाच सहाशे मतं अजून मिळाले असते तर बरं झालं असतं. कारण माझ्या विरुद्ध एवढे मतं विरोधकाला जायला गरज नव्हती. मला माहिती आहे की निवडणुकीमध्ये कमी जास्त होत राहतं, पण थोडी माझ्या मनात खंत आहे. एवढं सारं आपण उभं करतो, एवढं सारं काम करतो, शेवटी आम्ही पाच वर्षे काम करतो. या पाच वर्षाच्या कामात आम्हाला काय असतं की आमची इज्जत जेव्हा पणास लागतं तो एकच दिवस असतो निवडणुकीच्या मतदानाचा. त्या दिवशी मात्र जनतेने आमची इज्जत राखावी, आम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपलं मतदानाचं पारडं आमच्या झोळीत टाकावं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तुमची सेवा करण्याकरता निवडून द्यावं, हीच अपेक्षा आमची पाच वर्ष असतं. पाच वर्षाचा पूर्ण अठराशे दिवसाचा काळ आम्ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आपलं संपूर्ण त्या ठिकाणी तासनतास आपण का टाकतो. खरं तर याकरता जेव्हा आमची मतदानाची जेव्हा मशीन उघडतं तेव्हा मात्र कधी कधी वाईट वाटतं. खापरी, कलकुई, दहीगाव, तेल्हारा ज्या परिसरातील प्रत्येक परिवाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहिलो. जेव्हा जेव्हा जी जी बाब करता आली आमच्या क्षमतेने ती आम्ही पूर्ण केली. पण जेव्हा मतदानाची मशीन उघडतं तेव्हा पाच सातशे आठशे मतं कमी होतात. खरं तर या ठिकाणी थोडं या बाबीचं वाईट वाटतं, पण निश्चितपणे आता निवडणुका संपल्या आहेत, मतदान झालं आहे, आता मला तुम्ही निवडून दिला आहे, पण निवडून दिल्यावर मात्र आता माझी जबाबदारी जास्त ठरत आहे की मी आणि सरकार मिळून या भागाच्या विकासाकरता संपूर्ण काम केलं पाहिजे. आज मला देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानायचे आहे. माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे गतिशील सरकार आहे. आणि आज बघा, एकीकडे आपण इथं बसलेलो आहे, पण आपले मुख्यमंत्री डावोसला आहे, ज्या डावोसमध्ये या महाराष्ट्राच्या विकासाकरता पंधरा लाख पंच्याहत्तर म्हणजे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये पंधरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आणि एकट्या नागपूरमध्ये उपराजधानीमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आज देवेंद्रजी आणण्याकरता डावोसला गेले आहे. आणि आज पंधरा लाख पंचा पंधरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये या महाराष्ट्राची गुंतवणूक आल्यावर जवळपास पन्नास लाख मुलांना रोजगार लागणार आहे. इतकी मोठी गुंतवणूक आज आपलं सरकार आणत आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, हे आपल्याला दिलेले वचनं पूर्ण करण्याकरता काम करणार आहे. जसं आम्ही निवडणुकीच्या काळात तुम्हाला एक वचननामा दिला होता, एक जाहीरनामा दिला होता, एक संकल्पनामा दिला होता, त्या संकल्पनाम्यामध्ये आम्ही आमच्या लाडक्या बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज बिल असेल, शेतकऱ्याकरता आम्ही सर्व योजना असतील, जवळपास सदुसष्ट योजनांचं आम्ही जाळं या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला देणार आहोत. आणि चौदा कोटी जनतेकरता महाराष्ट्राच्या विकासाकरता चांद्यापासून बांद्यापर्यंत, रत्नागिरीपासून तर नागपूरपर्यंत या महाराष्ट्राचा विकास करण्याकरता ज्या पद्धतीने आम्ही रचना उभी केली आहे, मी तुम्हाला आश्वस्त करतो, जी जी वचनं आम्ही निवडणुकीला दिली आहेत ती वचनं आमचं सरकार पूर्ण करणार आहे. आमचं सरकार एकही बाब सोडणार नाही. आमचं सरकार जे बोलला त्यापेक्षा जास्तच करल, पण कमी करणार नाही, याची हमी मी आपल्याला देतो. खरं तर या ठिकाणी एक गोष्ट खरी आहे की माननीय केशव सोनटक्केंनी सतरा मुद्दे वाचले आहेत, त्याच्यामध्ये आठ मुद्दे मी जोडलेले आहेत. ह्या सर्व मुद्द्यावर तीन फरवरीला मी मिहानमध्ये स्वतः बैठक घेणार आहे. तीन फरवरीच्या बैठकीमध्ये सर्व जे जे राहिलं असेल ते ते सर्व आपण या मिहानच्या बैठकीतनं सोडणार आहे. कारण आता मला माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी मला महसूल मंत्री जबाबदारी दिली आहे. मिहानच्या प्रकल्पामध्ये महसूल मंत्री म्हणून अत्यंत महत्त्वाचा रोल माझा राहणार आहे आणि सोबतच या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून काम करायचं आहे, आमदार म्हणूनही काम करायचं आहे. त्यामुळं केशव सोनटक्केंनी जे जे मुद्दे माझ्यासमोर मांडले आहे किंवा जे जे मुद्दे मला निवेदन या ठिकाणी आले आहे ते सर्व मुद्दे मी निकाली काढून दिल्याशिवाय राहणार नाही. काही काळजी करू नका, सर्व मुद्द्यावर मी काम करणार आहे. एकही शेवटचा व्यक्ती जातपर्यंत, खापरीमधनं शेवटचा व्यक्ती जातपर्यंत, पुनर्वसनामध्ये जातपर्यंत, नवीन गावात प्लॉट मिळेपर्यंत, त्यांना घरं मिळेपर्यंत, घरं बांधेपर्यंत, जनावरं जातपर्यंत, त्या ठिकाणी तुमच्या घरी असलेली प्रत्येक वस्तू नवीन गावात येतपर्यंत तुमची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे. त्यामुळं काळजी करायची गरज नाही. कोणी किंतु परंतु जंतू मनात ठेवू नका. आणि त्यामुळं आपल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, कोणी भीतीचं वातावरण तयार करू नका, भीती बाळगू नका. तुमच्या पाठीशी मी आहे, आपलं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस सरकार आहे, नितीन गडकरी साहेबांचं सरकार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. कुठलाही व्यक्ती हा त्या ठिकाणी पुनर्वसनापासून वंचित राहणार नाही. झोपडपट्टीचा गरीब माणूस असो की बाराईचं घर असो, कोणीही शिल्लक राहणार नाही. काळजी करायची गरज नाही. सुनील बोरीकर, रस्त्यावर प्लॉट मिळणारच आहे, तुमचे धाबा चालणारच आहे, काही काळजी करायची गरज नाही. आपण सर्वांना त्या ठिकाणी चालून घेणार आहे. या ठिकाणी एवढंच सांगेल. खरं तर मला अभिनंदन करायचं आहे केशव सोनटक्के, आमच्या सोनटक्के वहिनीचं, आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यकारिणीचं. शेवटी टेकचंदजी, पदं येत राहतात, पदं जात राहतात, त्यामुळं त्यांचं कर्तृत्व मोठं आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, जर केशव सोनटक्के आणि आपल्या रेखाताई सोनटक्के म्हणून ज्या सरपंच आहेत आणि आपली कार्यकारिणी आहे, या कार्यकारिणीने खूप प्रचंड काम केलं आहे. खरं तर यांच्या टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे आपल्या सरपंचाचं. त्यांनी जर माझ्या मागे लागून या पुनर्वसनाचे कामं एक एक करत पुढे नेले नसते, माझ्याकडे एक एक प्रस्ताव मांडले नसते, मागच्या वेळी जेव्हा मी खापरी गावात आलो होतो तेव्हा माझा घेराव केला नसता, मला त्या ठिकाणी पन्नास शिवाय दिल्या नसत्या, तर मला त्या ठिकाणी आपल्याला सानुग्रह अनुदानाचा जी आर निघाला नसता. तोही जी आर मध्ये सोलेशियम आणि बारा टक्के व्याज जोडायचा आहे, ते करून देतो आहे, काळजी करू नका, पुन्हा घेराव करण्याची गरज पडणार नाही. पण सोनटक्के वहिनींनी चांगला पान केला, दुर्गादेवीला बोलवलं आणि दुर्गादेवीतच माझा कार्यक्रम करून टाकला. पण पाचशे मतं वाढवून दिले असते तर बरं झालं असतं. पण ठीक आहे, त्यांनी प्रयत्न केले, तुम्ही सर्वांनी प्रयत्न केले, शेवटी जनतेचं मतदान आहे. खरं तर या ठिकाणी मी एवढंच सांगेल, सोनटक्के वहिनी जरी आपण पदावून जात असाल तरी पदं हे येत जात राहतात, त्यामुळे नाराज होण्याची गरज नाही. तुम्ही केलेलं शेवटी आज मला निवेदन दिलं आहे, निवेदन दिलं म्हणजे तुमच्या सहीचं निवेदन आहे, त्यामुळे जे काही काम होणार तुमच्या सहीनेच होणार आहे. आजचं निवेदन जे दिलं आहे सतरा मुद्द्याचं, ते मुद्द्याचं निवेदनावर सही कोणाची आहे तर माननीय सरपंचाची आहे, रेखाताईची आहे. त्यामुळे जे काही काम होईल ते रेखाताईंनी केलेले असे समजून, या कार्यकारिणींनी केलेले समजून आपण सर्वांनी रेखाताई सोनटक्केंनीच केलेले आहे, जरी बावनकुळेंनी केले तरी, याचा विचार आपण सर्वांनी करावा. एक चांगली गोष्ट आहे, प्रफुल्ल आपले गाडगे हे चांगले व्यावसायिक नागपूरमध्ये आहे. माननीय नितीनजीचे अत्यंत जवळचे आपले त्यांच्या परिवारातले का आहेत. प्रफुल्ल गाडगे या ठिकाणी बाजूला एक चांगली स्कीम करतात आहे, ऐंशी पंच्याऐंशी फ्लॅटची. त्यांनी मला कानात येऊन सांगितलं, जेव्हा केशव सोनटक्के सांगत होते की या गावाच्या ग्रामपंचायतला शववाहिनी लागणार आहे, एक शवपेटी लागणार आहे, ती शवपेटी आणि शववाहिनी देण्याचं जे जाहीर केलं ते प्रफुल्ल गाडगेंनी मला सांगितलं की मी माझ्याकडनं या ग्रामपंचायतला शववाहिनी आणि शवपेटी देतो. त्यामुळं मी माननीय टेकचंदजीला विनंती करतो की त्यांनी प्रफुल्ल प्रफुल्ल गाडगे साहेबांचं या ठिकाणी जरा टोळ्या टाळ्या वाजवा, यांनी आता शववाहिनी दिली, आजच्या आजच मंजूर करून दिली. म्हणजे केशव सोनटक्केंनी मागितली मिहानला, दिली गाडगेंनी. त्यामुळं आपण त्यांचंही स्वागत करावं, अभिनंदन करावं. खरं तर प्रफुल्ल गाडगे अत्यंत दानशूर आहेत, ज्या पद्धतीचं त्यांचं काम आहे, एका चांगले बिल्डर्स नागपूरमध्ये आहे, त्यांनी आपल्या गावाला आज भेट दिलेली आहे. म्हणजे माझ्या दौऱ्यामध्ये आज तुमचं डबल काम झालं. खरं तर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक आभार मानतो. आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर असंच प्रेम शिल्लक राहू द्या. तुमच्या आशीर्वादाने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जे पदं मिळतात आहे त्या पदाचा वापर आपण शेवटपर्यंत चांगल्या व्यक्तीकरता, चांगल्या निर्णयाकरता करू. तुम्ही दिलेलं मत हे मी वाया जाऊ देणार नाही.
मी आपल्या सर्व दिलेल्या मताचं कर्ज समजतो आहे. पुढचे पाच वर्ष इमानदारीने काम करून आपल्या मताचं कर्ज कामं करून, तुमची सेवा करून, तुमचा सेवक म्हणून इमानदारीने काम करून मी परत करण्याचा प्रयत्न करेल. एखादं काम कमी जास्त होईल, पण तुमच्या मताला आम्ही जे जागू, तुम्ही आमच्यासाठी जे प्रयत्न केले, आमच्याकरता रांगेत लागले, मतदानाच्या दिवशी मशीनची बटन दाबली, एक नंबरची बटन दाबली, आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की आपण मनात शंका कुशंका ठेवू नका. जे जे कर्तृत्व कार्य माझ्या हातात येईल, माझ्या पेनात जी जी ताकद आहे ती ताकद आपल्या भागाच्या जनतेच्या विकासाकरता, नागपूर जिल्ह्याच्या विकासाकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता आपण सर्व या ठिकाणी काम करू. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आमच्या पाठीशी राहू द्या, विश्वासही राहू द्या. आमच्यावर ज्या दिवशी तुमचा विश्वास कमी होऊन जाईल त्या दिवशी आमचं नेतृत्व संपून जाईल. आम्हाला कोणी त्या ठिकाणी विचारणार नाही. शेवटी आम्ही तुमच्या घरातले लोक आहोत, तुम्ही आमच्या घरातले लोक आहात. तुमच्यावरचा विश्वास आमचा कधी कमी होणार नाही, पण तुम्ही सुद्धा शेवटपर्यंत विश्वास ठेवावा. एखादं काम झालं नसेल तर शेवटपर्यंत करू, कुठं ना कुठं ते आपण निर्णय करून देऊ. परमात्मा एक सेवकचंही त्या ठिकाणी काम करायचं आहे, त्यांचाही प्लॉटचा निर्णय घेणार आहोत. त्यामुळं परमात्मा एक सेवकच्या आपल्या सर्व या ठिकाणी बसलेल्या पदाधिकाऱ्यांनी कुठली नाराजी मनात ठेवू नका. प्लॉटचा निर्णय मी करून दिल्याशिवाय राहणार नाही, त्या ठिकाणी त्यांचंही काम झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो, जे मतं दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्व मिळून या भागाचा विकास करूया हा संकल्प या ठिकाणी करतो. आणि जे जे तुमच्या मनात आहे, जनतेच्या मनातले सर्व प्रश्न सोडून देण्याची जबाबदारी जी माझी आहे ती मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. साहेबांनी या ठिकाणी आपल्याला अभिवचन दिलेलं आहे. निश्चितच अभिवचनाची पूर्तता.